तुमसर शहरातील अभ्यंकरनगर येथे दोन घरात धाडसी चोरी झाल्याची घटना दिनांक तीन ऑक्टोबर रोज गुरुवारला सकाळी उघडकीस आली. नरेंद्र पडोळे व दिनेश पडोळे, राहणार अभ्यंकरनगर, तुमसर असे घरमालकांची नावे असून ते दिनांक तीस सप्टेंबरला काही कार्यक्रमानिमित्त नागपूरला गेले असता अज्ञात आरोपींनी घरात कुणी नसल्याची संधी साधून घरातील दाराचे कुलूप तोडून घरातील कपाटामधून सोन्याची नथ, सोन्याची गोफ, सोन्याची अंगठी, सोन्याची रिंग, चांदीचे कडे असा एकूण सहा लाख सत्तावीस हजार रुपयांच्या सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. दरम्यान दिनांक तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजता घरमालक हे घरी परतले असता त्यांना घडलेला प्रकार लक्षात आला. यावेळी घरातील साहित्य अस्ताव्यस्त फेकल्याचे दिसून आले. यावेळी फिर्यादीच्या तक्रारीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक यांनी घटनास्थळ गाठून श्वान पथकाच्या मदतीने आरोपींचा शोध लावण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी अज्ञात आरोपींविरुद्ध तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा पुढील तपास तुमसर पोलीस ठाण्याचे ठाणेदार महादेव आचरेकर यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक घोडेस्वार करीत आहेत.